नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील वसमत या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये हिंगोली जिल्ह्यातील वसमत आणि औंढा तालुक्यातील जवळा बाजार आणि साळणा या दोन महसूल मंडळाचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वसमत विधानसभा मतदारसंघास ब्याण्णव क्रमांक दिलेला आहे. या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा वसमत विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या वसमत विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वसमत विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू नवघरे हे विजयी झाले होते. त्यांना पंच्याहत्तर हजार तीनशे एकवीस मते, तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार शिवाजी जाधव यांना सदुसष्ट हजार सत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे आठ हजार दोनशे एक्कावन्न मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वसमत विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू नवघरे हे विजयी झाले होते. या मतदारसंघावर काँग्रेस, शिवसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. पंचवीस वर्षे जवळपास काँग्रेस पक्षाचं वर्चस्व या मतदारसंघावर होतं. शिवसेनेचं जवळपास पंधरा वर्ष आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचं देखील पंधरा वर्ष वर्चस्व या लोक या वसमत विधानसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येत आहे. परंतु मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार जयप्रकाश मुंदडा यांचा विजय या वसमत विधानसभा मतदारसंघातून झाला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयप्रकाश दांडेगावकर यांचा पराभव केला होता. मागील काही निवडणुकीमध्ये जयप्रकाश आणि <clears throat> Jayaprakash Mundada आणि जयप्रकाश दांडेगावकर यांच्यातच लढत प्रमुख झाल्याचे आपण बघितलं आहे. तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वसमत विधानसभा मतदारसंघातून राजू नवघरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी अपक्ष उमेदवार शिवाजी जाधव यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि आघाडी नव्हती, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती आणि युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटली होती. शिवसेनेकड युतीची जागा ही शिवसेनेला सुटल्या कारणाने मागील दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार शिवाजी जाधव यांनी बंडखोरी केली, अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्याचा फायदा आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू नवघरे यांना नक्कीच झालेला आपण या मागील निवडणुकीमध्ये बघितला आहे. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.